मंडळी, समोर तुम्ही बघू शकता आज या पाटगावच्या मैदानामध्ये खूप चांगला एक गुलाल घेऊन आपल्या दावणीला परत आलेला आहे तो पाटगावकरांचा सुंदर. आणि बघूया आजची ही लढत कशी काय झाली. दादा नमस्कार, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार, माझं नाव जतीन साटपे. आम्ही राहणार पाटगाव, पाटगावचा सुंदर.
पाटगावचा सुंदर म्हणजे एक चर्चेत असणारा बैल आणि आजच्या या मैदानामध्ये पण एक खूप चांगली गाडी पळाली.
हो,
त्याच्यासोबत होता चिरटपाऱ्याचा श्यामा आणि आपला पाटगावचा सुंदर. तर या गाडीचं नियोजन कसं झालं आणि आजच्या गुलाला विषयी सांगा.
ह्या गाडीचं नियोजन गेल्या रविवारीच झालेलं होता, पण सुंदरच्या पायाला थोडी दुखापत झाली होती, त्याच्यामुळे तो नियोजन आम्ही थांबवला आणि मग या रविवारी बैलाला आराम दिला पायामुळे आणि या रविवारी आम्ही तो नियोजन केला.
आज गुलाल झालेला आहे, समोरून गाडी कुठली होती आपल्याला?
आम्हाला विष्णू शेटची गाडी होती, पडलेगावचा सर्जा होता त्यांचा.
सर्जा आणि सर्जाला पैरा कोण होता?
सर्जाला साकुर्लीचा सरपंच होता.
साकोर्डीचा सरपंच होता.
साकोर्लीचा सरपंच. म्हणजे अतिशय मोठीच गाडी होती आणि मला वाटतं आजच्या या मैदानाची मला वाटतं खूप मोठी लढत होती.
हां, गाडी मोठी होती, मैदानात मोठीच गाडी झाली.
आणि गाडी पण मी बघायला गेलतो खाली, मी पण बघितली. गाडीचा निकाल पेंडिंग ठेवलेला, त्याविषयी सांगा ना.
गाडी लागलेली होती, पण कमिटीने निर्णय म्हणजे पेंडिंग ठेवलेलं, त्याच्यामुळे कमिटी बोलत होती वरती पाठवू. त्यांनी निर्णय पप्पू शेटकडे दिला, पप्पू शेटने निकाल दिला आम्हाला, पण त्यांना आम्ही बोलून दाखवलेली होती गाडी आणि त्यांनी पण आम्हाला गाडी देऊन टाकलेली.
म्हणजे स्वतः विष्णुशेठ पाटील
विष्णू शेठ स्वतः.
स्वतः विष्णू शेटनी गाडी बघितलेली होती, पेंडिंग गाडी ठेवलेली, स्वतः ठेवलेले होते.
हा, ते स्वतः होते, ते स्वतः बोलले का तुमची साईड लागली, उजवी साईडचा निकाल.
कुठं ना कुठं आपल्या मुंबईमध्ये अशा गाडा मालकांची गरज आहे की समोरून आज येऊन काही निकालसुद्धा चेक केला, तपासून तुम्हाला निकाल दिला आणि प्रेक्षकांना एक आतुरता लागली ती कोणाची गाडी लागली, तर नक्कीच नंतर तुम्हाला गुलाल भेटला. तर गुलालाविषयी काय सांगाल आजच्या?
गुलाल आमचा ह्याचा पहिलाच गुलाल होता, या वर्षाचा पहिलाच गुलाल होता.
या सीझनचा पहिलाच गुलाल आहे.
ह्या सीझनमध्ये पहिलाच गुलाल झाला आमचा.
म्हणजे आजपासून सुरुवात झाली सुंदरची मुंबई बिंजोर गाजवण्यासाठी.
आजपासून सुरुवात झाली. आमच्याकडे जरा अडचणीमुळे बैल ठेवलेला होता आम्ही.
काय झाला होता बैलाला?
बैलाला फेऱ्याला पायाला दुखापत झालेली थोडी खुरीला, त्याच्यामुळे बैल पाय उचले होता म्हणून बैल पळवत नव्हतो.
आणि सुंदरचं कसं नाव खूप मोठं आहे आणि मागच्या सीझनला पण मला वाटतं खूप गाड्या सुंदरच्या पण झाल्या आणि या सीझनला पण होतीलच, कारण मी बघतोय ना पाटगावचा सुंदर मैदानात आला की चर्चा होते, आज पाटगावचा सुंदर आला. तर असं ऐकून काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं ऐकून बरं वाटतं जरा. आणि आज पण आम्हाला भरपूर पोरांचा सपोर्ट भेटला गाडी लागल्यावरती, आमच्या गावातल्यांचा.
आम्हाला पण
कमिटी पण आमच्या गावातलीच आहे, आम्ही पण कमिटीमधलेच आहेत, पण निकाल हा त्यांनी बरोबर दिला आम्हाला. पेंडिंग ठेवला, पेंडिंगचा निकाल बरोबर दिला आम्हाला.
म्हणजे घरच्या मैदानावर पहिला गुलाल घेतला.
हां, गेल्या वर्षी पण घरच्या मैदानावर पहिला गुलाल, या वर्षी पण घरच्या मैदानावर पहिला गुलाल. मध्ये पण आम्ही मावळामध्ये बुलेटचा मानकरी झालतो, बुलेट घेतलेली सेकंदाचा, तेव्हा MG लक्षा, एकविराचा MG लक्षा आणि सुंदर पळालेला. त्या गाडीनंतर बैलला शिंगाला दुखापत झाली, शिंग त्याचा एक शिंग मोडलेला, म्हणजे मागे झाला, क्रॅक झाला थोडा, त्याच्याने बैल बैठी राहिला. त्याच्यावर आम्ही पांघरी माथ्याला दोन गाड्या केल्या, दोन गाड्या करून आज बैल हाकलला.
सुंदरचं आता साधारण वय किती आहे
तरी बैल 7-8 वर्षाचा बैल आहे,
आणि दाती पण पूर्ण झाले का?
कडदात लावलेले आहेत बैलांनी.
कर्जात लावले. तर आता सुंदर तर तुमचं नाव करतोय, तर सुंदरच्या पाठीपाठी कुठला बैल काय?
सुंदरच्या पाठी आमचा देवा आहे घरी, छोटा सुंदर देवा, तो बैल आमचा लंपीमुळे घरीच ठेवला आम्ही.
आणि मला वाटतं सुंदरच्या नंतर तो येईल मैदानात.
हां, तो आहे,
पण सुंदर मला वाटतं या सीझनला पण खूप चर्चेत राहील.
चर्चेत राहणारच ना बैल.
आणि कुठं ना कुठं एक आशीर्वाद आपल्या महादेवाच्या नंदीचा, तुमची दावण एक गुलालात राहत आहे, तर त्याच्याबद्दल काय बोलाल?
गुलाल जे कंटिन्यू आहे आम्हाला पोरांची पण साथ आहेत, खामघरच्या पोरांची आहेत, परत आमच्या गावातल्या पोरांची आहेत, सांबारीवाल्यांची आहेत, बऱ्याच पोरांची साथ आहे आम्हाला. मुरबाड सलगावाल्यांची पण साथ आहे आम्हाला, राणा ग्रुपवाले
गाडी मला वाटतं खूप स्पीड लागला होता गाडीला. दोन्ही गाड्या मला वाटतं कट टू कट पळत होत्या, पण त्यामुळेच निकाल पेंडिंगला ठेवला. ती बैला पण खूप अतिशय गाजलेली बैल आहेत, त्या बैलांविषयी काय सांगाल?
ते बैल पण चांगले पळतात. विष्णूचा सर्जा चांगला पळतो, गेल्या वर्षी पण टॉपला पळत होता, त्याच्या आधीपासून. आता त्या बैलाचे मुंबई झाले, पण बैल अजून पण टॉपमध्ये पळतोय. तो बैल एक नंबरमध्येच खेळतोय.
सलग मला वाटतं 14 ते 13 वर्ष तो बिंजोर गाजवतोय आणि आत्ता या सीझनला सुद्धा तो पळतोय.
हां
मला वाटतं आज पहिली म्हणजे त्याची हार पहिलीच असेल या सीझनची, पण तो पण बैल नक्की गुलालातच नेहमी राहतोय.
हां,
आणि अतिशय गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज आपल्या?
आमच्या गाडीवर कंटिन्यू कुणाल ड्रायव्हर, आंबेशिवाला आणि केतन ड्रायव्हर, त्या दोन ड्रायव्हरने आम्हाला गेल्या वर्षी पण गुलाला ठेवला, या वर्षी पण गुलाल त्यांच्या कुणालच्या हातातून सुरुवात झाला.
दोन ड्रायव्हर. बैलाचं सांगा ना, बैल कुठून घेतलेला, कसा आला आपल्या दावणीला?
बैल हा नाशिक भागातला होता. नाशिक भागातून हा बैल चाळीसगावामध्ये गेला. चाळीसगावामध्ये आमचे मित्र आहेत भैया रावते म्हणून, त्यांच्याकडे बैल गेला. हा बैल आम्हाला त्यांच्याकडून ईश्वर सोनाने चाळीसगावमध्ये आमचं एक प्रकारे नातच लागतो. ईश्वर सोनाने आम्हाला तो बैल त्यांच्याकडून घेऊन दिला.
म्हणजे आधी कुठल्या मालकाकडे होता?
भैया रावते चाळीसगाव.
भैया राव ते चाळीसगाव. म्हणजे आपल्या मुंबईमध्ये ना मी बघतोय नाशिकची बैलं खूप सारी आता या सीझनला पण पळतात.
आमच्याकडे सगळी नाशिकचीच बैल आहेत, जेवढी झाली तेवढी नाशिकचीच आहेत.
नाशिकच्या बैलांचा काही स्पीड म्हणजे आपल्या मुंबईसाठी असा वेगळा आहे का काही असा?
नाशिकची बैल घोड्यात पळालेले असतात, त्यांना खालून तळ जास्त असतो, ते बाजूच्या गाडीला खालूनच अंतर देतात.
आणि विशेष ना आजचा हा पाटगावचा मैदान गाजवायला नाशिक एक्सप्रेस गुरु सुद्धा उतरलाय, कारण कुठं ना कुठं पाटगावच्या मैदानाची पण चर्चा आता लवकरच आपल्या ठाणे रायगडमध्ये पण मैदानात चालू होतील इलेक्शन नंतर.
हो,
नक्कीच आम्हाला आवडेल की सुंदर तिकडची मैदानं पण गाजवावं.
मुंबईमधलं एकही मैदान आम्ही सोडत नाही, सगळ्या मैदानामध्ये सुंदर आहे आणि प्रत्येक मैदानात सुंदरचा गुलाल आहे.
नक्कीच. चालेल, अभिनंदन तुम्हाला आजचा गुलाल. आणि श्यामाने पण तितकी साथ दिली आजच्या गुलालासाठी. श्यामाविषयी काय सांगाल?
श्यामा हा बैल पण आहे, त्यांनी गेल्या वर्षीपासून आमच्याकडे बैल मागत होते, पण आमची नाग्या सुंदर गाडी पळत होती, तर गेल्या वर्षी ती गाडी आम्ही फोडत नव्हतो जरा पण, त्याच्यामुळे त्यांना बैल भेटला नव्हता. ह्या सीझनला त्यांनी सुरुवातीपासून फोन केले, तर त्याला मी देतो बोलला आणि त्यांना दिला, पण टायमावरती बैलाच्या पायाला लागल्यामुळे टायमावरती पायरा कॅन्सल झाला होता आमचा. तर त्यांनी पण काय हे केलं नाही, त्यांनी पण सहकार्य केलं बैलाला पायाला लागले म्हणून. आणि या मैदानाला त्यांना मी बोललो का या मैदानाला मी त्यांना आधीच सांगून ठेवलेला, बैल देईल तर तुम्हालाच देईल पहिला, कारण गेल्या सीझनला तुम्हाला बैल द्यायला भेटला नव्हता, या सीझनला तुम्हालाच पहिला बैल. आणि त्यानुसार त्यांना बोललो, शब्द दिला तसा मी दिला. आज बैलाला पैरे आलेले होते, पण मी जे शब्द दिला तो शब्द पाळला.
नक्कीच ना, आपल्या शब्दाला जर कोणी उतरतोय तर नक्की त्या माणसावर विश्वास ठेवणं पण एक आपल्यासाठी विश्वासाची गोष्ट होते.
हो,
आणि आजचा हा तुमचा निर्णय घेतला संघटनेचे आपले काही अधिकारी होते पेंडिंगच्या गुलालाचा, तर संघटनेविषयी काय सांगाल आजचं?
संघटना ही चांगलीच आहे ना आपली.
आणि संघटनेने कायम नियम लागून दिलेत आपल्याला काही, तर नक्की त्या नियमांचं पालन सुद्धा होताना दिसेल प्रत्येक गाडा मालकाकडून.
हो.
चालेल, अभिनंदन. आणि लवकरच आता मुंबईची मैदानं चालू होतील तिकडं ठाणा रायगडची. लवकरच तुमच्या सुंदरचं आमच्या ठाणा रायगडमध्ये पण स्वागत करण्यात येईल. जशी तुमची फॅन फॉलोइंग सुंदरची आता इथं पाटगाव या परिसरामध्ये झालेली आहे. मला वाटतं तुमचा फॅन पेज काय नावाचा आहे?
आमचा पब्लिक किंग सुंदर 4874.
नक्कीच आज चर्चा होणारच गुलालाची. आणि गाडी खूप मोठी होती समोरून, चारी बैला एक लेवलची होती, त्यामुळं गाडी बघायला प्रेक्षकांना आवडली आजची.
या मैदानातल्या 2-3 गाड्या मोठ्या होत्या, त्यातली आमची गाडी एक होती मोठी.
आणि अशाच अतिशय म्हणजे अशी चारी बैला एक लेवलची असल्यामुळे प्रेक्षकांना पण कुठं ना कुठं अशी गाडी बघायला आवडतं. तर आज तुम्ही प्रेक्षकांचं मनोरंजन केला, धन्यवाद.